डबल डबल त्याला बाजार आहे का? डबल
माईक लावायची इथे बोलतो.
कोण घ्या ना.
तुम्ही सामाजिक काम करताना सर्व मला वाटते पूर्वीच्या काळामध्ये सामूहिक विवाह होत होते आणि आत्ताच्या घडीला सामूहिक विवाहाची स- अत्यंत गरज आहे. मी बापूंचं अभिनंदन करेन. चोवीस वर्ष अखंड सेवा हे गरिबाला न्याय देण्याची भूमिका ठेवलेली आहे आणि हे चोवीस वर्षे काम करताना सामाजिक सामाजिक बांधिलकी आणि सर्वांना मदत करण्याचं साधन आहे, सर्वांना एकत्र घेऊन काम करण्याचे आहे. त्यामुळे साईबाबांची कल्पना होती सबका साथ सबका विकास, हे मोदी साहेबांची क- सब आणि स- श्रद्धा आणि सबुरी ह्या बाबांचं जे तत्व आहे बापूंनी पूर्ण जीवनामध्ये अंमवलं आणि आज देशाचे पंतप्रधान सबका साथ सबका विकास ही तर कल्पना आहे बापूंनी अंमलात आणलेली आहे. मी साई सिद्धी हे चॅरिटेबल ट्रस्टचं मी स- अभिनंदन करेन आणि पूर्ण बापू आणि बापूच्या टीमचं अभिनंदन करून ह्यांचं जे कल्पना आहे पूर्ण त्यांनी चांगली चोवीस वर्ष अ- अखंड लाभ राबवलेली आहे, त्याचं मी खासदार म्हणून त्याचं स्वागत करतो. असं पूर्ण भारतवर्षामध्ये बापूची कल्पनाचं फळ ह्या बापूच्या आदर्शाने या ठिकाणी पूर्ण भारतभर करावा, ही लोकांनी करावा आणि आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीचा देखील साथ द्यावी, ही भूमिका खासदार म्हणून माझी.
साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटी मध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.